धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कोण आहे? राणी म्हणा जिंदगी बर्बाद करू नको, राणी म्हणा जिंदगी खराब करू नको. जय भीम दादा. आले की नाही बाबा? पहा बरं कमेंट. आणि काय तर म्हणे कमेंट येत नाही, कमेंट येत नाही. जय भीम ताई साहेब, कांबळे ताई साहेब, जय भीम. खूप दिवसानंतर माझ्या लाईव्हला आल्याबद्दल लाईक डन म्हणतायत. धन्यवाद ताई साहेब. काय चहा वगैरे झालाय का ताई? लाईक डन, धन्यवाद. पहिले लाईक कोणी केला असेल? हा, चंद्रकांत दादा असेल जवळपास. चंद्रकांत दादा वाघमारे. आज आली कमेंट, तेव्हा नव्हता दिला जीव. अहो ताई, तेव्हा पण दिलेला, पण बाय चान्स माझ्या लाईव्हला ज्या रोड येतो ना, त्या रोडनी हा डबल डबल आहे डायरेक्ट. मी 2 नंबर लाईक केले. धन्यवाद ताई साहेब, खूप खूप धन्यवाद. चहा वगैरे झालाय का? या खायला. हा, काय म्हणणार, आमच्याकडे पोंगे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? छान छान. आता हे मग असंच खातो आपण. आपण दुसरं काही खात नाही ना, पुड्या वगैरे, तंबाखू, गुटखा, पान, सुपारी, सिगरेट, बिडी, काडी, दारू, पाणी, नशा बिशा, गांजा पिंजा काहीच नाही करत. हेच खाणं पिणंच.
चहा झाला माझा, तुमचा झाला का ताई? जेवण झालंय जेवण, चहा झालाय. आज काय झालं माहिती आहे का? आज कामाला काम बाहेर गेलेलो हॉस्पिटलला, काम भेटलं पण जाम खाल्ला दुपारी बघा जायच्या आधी. आता घसा खरखर करतोय. तुमच्याकडे पण पोंगे म्हणतात का? अच्छा. तर मग मित्रमंडळ अजून आलं नाही. मी दुपारी लाईव्ह घेतला होता, पुण्यामध्ये चक्कर मारताना सांगितलं तसंच. हां, नशा विषा करून आपलं विनाकारण शरीर गमवायचं नाही बाबा. आपलं शरीर लय भारी आहे, खतरनाक शरीर आहे. सगळे म्हणतात, पाहुणे, सासरे, सासू सासरे, मित्रपरिवार सगळे म्हणतात की तो शरीर एक नंबर आहे, डायरेक्ट खतरनाक आहे. हां, मग आहे म्हणलं बा, आपण खातो पितो घरचे आहेत. हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटलचं नाव बापरे लक्षात नाही राहत ताई साहेब, विसरलो मी. उद्या सांगेल, उद्या परवा दिवशी नक्की. दुपारी जवळपास 3 वाजता, 3ला घेतलेली आणि 3:30ला बंद केलेली, कारण की म्हणजे तिथून निघलो तुम्ही घरून निघलो तेव्हाच लाईव्ह चालू केली होती मी. सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी धन्यवाद ताई साहेब, खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट ठेवा तुम्ही तुमच्या लायण्या भावावर. आणि हा बरं का, उषाताईचं चॅनल मोनोटाईज झालं, लय भारी झालं, कॉंग्रॅच्युलेशन त्यांना पण. भारी काम झालं ना त्यांचं, मोनोटाईज झालं त्यांचं चॅनल. असं चॅनल तुमचं पण मोनोटाईज हो, सर्वांचं हो, त्याच्यानंतर मग हो माझं हो. ओके दादा, उद्या हॉस्पिटलचे नाव सांगा. नक्की नक्की उद्या, हा मग उद्याच नक्की सांगू लागा डायरेक्ट. पण मग हॉस्पिटलमध्ये नाही ताई, मी होम सर्व्हिस देतो ना, घरी जाऊन पेशंटला सांभाळत असतो. मी हॉस्पिटलला काम नाही करत, हॉस्पिटलला पेमेंट कमी असते, 10-12 हजार रुपये. खराब करू नको, ताई ताई, खराब करू नको. ननंद बाई देऊया जीवाला.
रक्तपात हा नको मानवा.
आणि सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी धन्यवाद. राणी म्हणा जिंदगी खराब करू नको. राणी म्हणा जिंदगी खराब करू नको, राणी म्हणा जिंदगी. ओ ताई साहेब, चालल्या काय? ओके, काही विषय नाही ताई साहेब, जावा. काम धंदा करावा तिथं दाजी आमच्या नावानं ओरडतील, कशी बहीण दिली तुम्ही आम्हाला, काम धंदा करत नाही, काही नाही. अरे बाप रे बाप, दादा खूप दिवसानंतर आले तुम्ही लाईव्हला माझ्या, आणि आल्याबद्दल, माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. काय चाललंय? तर दादा,
रक्तपात हा नको माना.
माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप धन्यवाद म्हणलं. तुमच्या लाईव्हला यायला जमत नाही माझं, म्हणून. एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय भीमानं केलं, आणि कोणी नाही केलं भलं व माय भीमानं केलं. त्या नागांच्या नागपुरात आलं बुद्धाच्या दारात, नामकरण हे, नामकरण हे, नामकरण हे नव माय भीमानं केलं, आणि कोणी नाही केलं भीमानं माय भीमानं केलं. धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय भीम. एकदम कडक भाऊ, धन्यवाद भाऊ. तुमच्यापेक्षा कमी बरं का, पण तुम्हाला गळा भारी आहे, आपला गळा नाही आहे. हा, ते आहे.
बाटली, बाटली.
नाही नाही, तेलाची ती. एक बाटली आहे ना इथं. आहे खाली नाही इथं. इथे ग्लास पण एक मग. त्याचीच पण द्या.
ननंद बाई धीर द्या जीवाला, पदर मी टाकीते जपाव जीवाला. घेऊ द्या मला, पाहू द्या मला, मांडीवरती ठेवा तुम्ही माझ्या बाळाला. माया ही वेडी आईची आई, माया ही वेडी आईची आई, आई विना राहील कसं माझं चुकलं. लय हवा मारतो होय. उद्या परवा तुझं काम वाटतंय ना?
उद्या वर्षात या.
हो.
वर्ष झालं नाही मला.
अरे अरे. घेऊ द्या मला, पाहू द्या मला, मांडीवरती ठेवा तुम्ही माझ्या बाळाला.
गोळ्या म्हणा, फक्त काल घेतली नाही, आज घेतलीच.
हा.
गोळ्या सांगू लागेल बाबा, आता श्रावण लागलाय.
हा, उद्यापासून. उद्यापासून का परवा दिवसापासून?
परवा दिवसापासून.
परवा दिवसापासून ना. लग्नाच्या हळदीनं पिवळी झाली रमा.
पुण्यात काही मटण भेटतच नाही खायला. दापोली बोपोडीला.
अरे बाप, तिथे एवढी थंडी, अरे अरे खतरनाक. तिने काय शाळा केली माहिती का? वर अशी लाकडं होते ना, लाकडाला फालटी बांधली एक मारली, बेड केला मस्त लगे, खाली वळलो, एवढं वळलं की पाणी पडायचं याच्यातून. एक दिवस आला बघून माती लावते ना, लावलीच नाही, काळट झालं बघून. लावलं हाताला सगळा काळट हात.
बरं पोरांना चालू.
त्याची त्याला देणे का? त्याची बाकी. अच्छा, जाम झाले असेल ते पण आज. जय भीम, जय भीम, जय भीम दादा, गजेंद्र दादा म्हात्रे, जय भीम तुम्हाला. मग तिला आम्ही स्वयंपाक बियपाक करायचो, पोळ्या बिळ्या करायचो, भाजी बिजी करायचो आणि द्यायचो. मग मला ताप भरून आला भाऊ, खणखण ताप आला रे मला. आणि तवा विसले आला तिथे कामाला. तेव्हा तिकडे होतं कामाला ते इकडे आला तिथे तो. तर रात्री तो ऐका ना, त्या दिवशी आला ना तो प्रेम करून थांबला तो मुळशीमध्ये. आणि मुळशीमधून थोडं लांब होतं गाव चांगलं, 20-25 किलोमीटर डोंगरात.
तर तिला घ्यायला गेलो आम्ही. आमच्या गाडीला, त्या गाडीला लाईटच नाही. आणि रात्री डोंगरावर कधी माहीत नाही मला, पाक्या गाडी जमत नाही. मी एकटाच गेलो. लांब गेलो भाऊ, भेटला नाही. चालला आलो वापस 8-9 वाजेपर्यंत. मग तरी लोक सांगे म्हण, दादा इकडं रात्री फिरू जाऊ नका, इकडे लोक असे तसे. मग तर काटा सुटला का नाही. पण मग एका जणानं मला डायरेक्ट कामावर आणून सोडलं मला तेव्हा. लाईट म्हणजे एकदम बारीक फोकस होता डायरेक्ट. दुसऱ्या दिवशी सकाळी तो 10 वाजता आला भाऊ. अरे म्हणे यार मिठाई तिथे यार, गेलो तिथे घेऊन आलो त्याला. मग तिथं आलो, मग सांगितलं की बा मी एका माणसा मंदिरात झोपलो, एका माणसाला जेवण बिवण दिलं म्हणे. अरे म्हणलं पण तुला सकाळी सांगलो आम्ही जायला तिथे म्हणून, गाडी येते म्हणून, बस येते म्हणून, ऐकलं नाही त्यानं. मग रातभर येऊन मला मग दुसऱ्या दिवशी मग मी भाऊ
चोर एका चिला ठेवून धरून आणला असतं लोकांना.
हो, लय आवड म्हणलं तिथं.
लय बेकार लोक तिकडं.
मग दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठलो, गाडी लागली मला तिथून, गाडी लागली डायरेक्ट कुठं? मुळशी. मुळशीहून डायरेक्ट शिवाजीनगर. शिवाजीनगर बस ट्रेन पकडली. ताप खणखण ताप येईल मला. मनमाडला उतरलो मी. मनमाडला उतर मला जागा भेटली बसायला. सगळे भैया लोक. पण आपल्या एका मराठी पोरानं, मराठा पोराला, एका पोराला मारला तिथं, UP Bihar पोराला. मनमाडून उतरलो, गोळ्या घेतल्या दोन, एक हे डोलो पुस्ता घेतला एक असा, बॅग घेतली गळ्यात गुंतून, उशाखाली घेतली पण गळ्यात हात घातली. जेवण बिवण केलं, गोळ्या घेतल्या आणि झोपलो. पोलीस का म्हणतोय, इथे झोपू नको हा, कॅमेरा म्हणे असं म्हणे, पण चोरीचा असं सामान. म्हणलं साहेब जाऊ द्या आता काही पण, हो ताप खणखण येईल ना.
बिमार लोक
हो. झोपलो झोपलो मी अजी माझ्या शेजारी माणूस येऊन झोपलो. ए तिकडे रे. सकाळी 4-5 वाजता उठलो मी, ताप सगळी क्लिअर. उठलो, ट्रेन लागली होती मनमाड नंद हे सिकंदराबाद. बसलो गाडीत, जालना उतरलो, जालना घरी गेलो. पेमेंट मला थोडंफार दिलं त्यानं उचल, तेवढं घेऊन गेलो मग घरी. नंतर त्यानं मग ते बारकीच्या नानमुखाला साखरपुड्याला पैसे पैसे दिले मला 3000 रुपये. बस खाणं पिणं वेगळंच. मग भांडे बिंडे घेतले होते आम्ही, ते त्याच्यात तिकडे झाले.
आता घरीच वाटतं ते बरोबर.
कोण पका?
हम्म?
नाही नाही, कुठे कामाला वाटतं. त्याची बायको माझी माझी पोर बायको ना.
हम्म.
पण ते बाबा दारू बिरू पेत नाही बरं. पहिले पेताना काय माहित नाही, पण आता पेत नाही दारू लग्न झाल्यापासून. मी पाहिलं नाही त्याला अजून.
दारू आपण बिल पाहिलं आपण.
हां हां, दोघं भाऊ नाही, सत्यपाल पण नाही.